नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये स्लीवची कटिंग करून दाखवणार आहे पेपरवरती. आणि नेहमी पेपर घेताना डबल करून घ्यायचा आणि जी बंद बाजू असते ना ती आपल्या बाजूला करायची असते आणि समोरची बाजू आहे ना ओपन आहे म्हणजे मोकळी बाजू. आता सर्वात पहिले आपल्याला बघा बाहीची म्हणजे घडी टाकायची आहे आपल्याला. आता जी तुमची छाती असेल छत्तीस इंच चौतीस इंच तर त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. आता इथे मी चौतीस इंचाची छातीचा माप टाकलेला आहे म्हणजे छातीची घडी. तर चौतीसचा चौथा भाग किती येतो साडेआठ इंच. आपल्याला बघा घडी घ्यायची आहे साडेआठ इंचाला. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला बाहीची उंची घ्यायची. तर बाहीची उंची किती घ्यायची तर मी आता एल्बो बाही कटिंग करून दाखवणार आहे. आता इथे मी घेणार आहे तयार आपली होणार आहे साडेनऊ इंच म्हणजे मी एक इंच प्लस केलेले. दोन मार्किंग करून घ्यायचे आहे साडेदहा इंचाला. त्याच्यानंतर आपल्याला ही लाईन मारून घ्यायची. त्याच्यानंतर हा बाहेरचा पेपर मी कटिंग करून घेतला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडला सर्वात पहिले अदंड घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. आता एल्बो बाही आहे आपली आणि संपूर्ण गोलाई आहे दंड घेरची नऊ इंच. त्याचं निम्म करायचं आहे आपल्याला साडेचार इंच घ्यायचं आहे. आता इथे साडेचार इंचाला मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे दीड इंच. तुम्ही जास्त घेत असाल तर दोन इंच घेऊ शकता, पण मी दीड इंच घेतलेलं आहे. इथपर्यंत आलो. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडे बघा आता कॅप हाईट टाकून घ्यायची. आता कॅप हाईट बघा इथून टाकायची, टेप ह्या पद्धतीने असा ठेवायचा आणि कॅप हाईट घ्यायची आपल्याला एल्बो बाहीसाठी साडेनऊची बाही आहे तर इथे मी साडेतीन इंचाला कॅप हाईट टाकलेली आहे इथे, हे बघा. आणि ती लाईन थोडीशी पुढे ओढून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हे बघा इथून इथून आपल्याला तीन इंचाला मार्किंग करायची सरळ. बघू शकता टेप असा ठेवलेला आहे. तीन इंच करा किंवा सव्वा तीन इंच करा. हे बघा तीन इंचाला इथे मार्किंग केली. आता काय करायचं आहे आपल्याला, ही बघा इथे आपण आहे ना लाईन ओढली ना इकडची, ही बघा ही लाईन ओढली ना आपण कॅप हाईट घेतली ना तिथे पण आपल्याला आतमध्ये दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंच म्हणजे आपलं ते शिलाई मार्जिन आहे म्हणून तिथं आपल्याला दीड इंचाला मार्किंग करायची. आता इथून आपण तीन इंच घेतलं ना, हे बघा जिथे पॉईंट दिला ना तिथून आपल्याला फक्त अर्धा इंच खाली मार्किंग करायची. हे बघा इथं आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. बघा मी पट्टी अशी ठेवलेली आहे, बघू शकता. हे बघा दीड इंचाचा पॉईंट आणि इथे आपण अर्धा इंच खाली आलो, तो पॉईंट जोडून घेतला. आता त्याच्यानंतर हा पॉईंट आपल्याला असा जोडायचा आहे पट्टीने. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला आहे ना अगदी थोडासा गोलवा द्यायचा आहे. पण आता त्याच्या आधी मी इथे काय करते, ही बघा आता इथे ही मार्जिनची लाईन आहे, ही बघा इथून ती आपल्याला जोडून घ्यायची आणि ही फिटिंगची लाईन आहे. इथपर्यंत आलो आपण. आता आपल्याला काय करायचं हे बघा, थोडासा जिथे आपण अर्धा इंचाला मार्किंग केली ना, हे बघा तिथे फक्त आहे ना जवळून दाखवते झूम करून. हे बघा अगदी थोडंसं लाईन बघा मी इथे ना अगदी थोडासा फक्त इथेच आपल्याला गोलवा आकार द्यायचा, म्हणजे हा आपला पाठीमागच्या मुंड्याचा आकार तयार झालेला आहे. खूप सोपा आहे, बघू शकता. समजलं नाही ना तुम्ही व्हिडिओ मागे घेऊन बघा. आणि इथे आपली फिटिंग आहे ना, हे बघा इथे, हे बघा इथून असं आपल्याला यायचं आणि इथे आल्यानंतर फिटिंगपर्यंत इथून पण थोडासा आपल्याला असा तो सरळ आहे ना ती लाईन, तो थोडासा गोल व आकार द्यायचा इथं पण, जास्त पण नाही, थोडासा. हे बघा हा झाला आपला पाठीमागच्या मुंड्याचा बाहीचा आकार. हे बघा, बघा मी जास्त कुठे काय केलं का नाही. चला आता त्याच्यानंतर पुढचं दाखवते. आता जिथे आपण अर्धा इंचाला मार्किंग केली ना, हे बघा इथं आता आपल्याला काय करायचंय, हे बघा जी फिटिंगची लाईन आहे तिथून तर टेप बघा मी कसा ठेवलाय, हे बघा त्या एकदम कोपऱ्यामध्ये तिथलं आपल्याला असं निम्म करायचं. हे बघा टेप असा डबल करायचा, तिथे मार्किंग करायची. आता जिथे मार्किंग केली ना आपण तिथून आपल्याला खाली पाऊण इंचाचं अंतर आलं पाहिजे. पाऊण इंच म्हणजे किती, एक इंचाला पाव इंच कमी. हे बघा जवळून दाखवते. आता इथे समजा हे बघा आता हे चार आहे, चार पासून पुढे हे अर्धा झालं, हे बघा इथपर्यंत, आणि त्याच्यामध्ये परत पाव इंच, हे बघा इथं म्हणजे पाऊण इंच. आपल्याला मधला हा गॅप पाऊण इंचाचा पाहिजे. आता आपल्याला हा पुढचा आकार घ्यायचा. हे बघा आता इथून काय करायचं, आपल्याला सरळ यायचं इथपर्यंत. इथून आपल्याला आहे ना इथे जोडून घ्यायचं. डायरेक्ट अशी लाईन ओढू नका, म्हणजे कसं थोडी वाकडी तिकडी जाते लाईन. पहिल्यांदा असं आहे ना डॉट डॉट करायचं आणि फिटिंगची आपण तिथे मार्किंग केली ना तिथपर्यंत जोडायचं. हे बघा पहिले ना असं करून घ्या, नंतर मग त्याच्यावरती डार्क करा.
बघू शकता हा झाला आपला पुढच्या मुंड्याचा आकार बाहीचा. बघू शकता या पद्धतीने. आता तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला पण जमेल. खूप सुंदर आपला आकार येतो आणि अजिबात जास्त आहे ना गडबड नाही करायची. बघू शकता आता आपल्याला हे बघा इथे मी मोजून पण बघितलं परत. चला आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आता ही मार्जिनची लाईन आहे बाहेरची आणि ती आपल्याला पहिले कटिंग करून टाकायचा आहे तो पेपर. आता त्याच्यानंतर आपल्याला इथून आहे ना जी आपण वरची लाईन घेतली ना ती आपल्याला बाहेरचा पेपर कटिंग करायचा आहे. तुम्ही ना ह्या पद्धतीने बाहीची कटिंग करून बघा, तुम्हाला पण जमेल. जास्त अवघड पण नाही आहे, सोपीच दाखवली मी तुम्हाला. चला आता इथे बघा जिथे आपण फिटिंगची लाईन ओढली ना तिथे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपली तिथे ना फिटिंगची शिलाई येते. आणि जिथे आपला पेपरचा मध्य आहे ना तिथे पण आपण इथून शोल्डरपासून जोडतो ना. चला बाही अशी ओपन करायची पेपर. आणि आता हा पुढचा आकार घेतलेला आहे ना आपण पाऊण इंचानी, तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. अगदी जसं आपला मासा असतो ना, माशाचा आकार कसा असतो तसाच इथला पेपर कटिंग होतो. आता हे बघा त्याच्यानंतर आहे ना मी तुम्हाला आहे ना मोजून पण दाखवते मुंडा. आता आपला मुंडा किती तो बघायचा आणि नेहमी मुंडा मोजल्यानंतर पाव इंच जास्त भरला तरी पण चालेल, पण कमी भरायला नको. नेहमी मुंडा मोजताना पाठीमागचा मुंडा मोजायचा, कारण का पुढचा मुंडा मोजला ना अर्धा इंच तो नेहमी जास्त भरतो, कारण का आपण तो खोल आकार घेतलेला असतो. हे बघा तो मध्ये आहे ना तिथून तर फिटिंगपर्यंतच मोजायचं आहे आपल्याला. आता माझा इथे मुंडा आहे साडेसात इंच किंवा पावणे आठ इंच इतका आहे. चला आता इथे बघा टेप असा पकडायचा आणि जिथे आपण फिटिंगची मार्किंग केली तिथपर्यंत मोजायचं. बघू शकता इथे बघा पावणे आठ इंच आलेलं आहे, एकदम परफेक्ट आपलं माप आलेलं आहे. बघू शकता आठ इंच भरलं तरी चालेल. चला व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.